विष्णुपंतजी तुम आगे बढ़ो. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर. अरे असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा, भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा,
शेतकऱ्याची कर्ज,
भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा, भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा. विष्णुपंतजी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विष्णुपंतजी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच नारा, एकच नारा. असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. बोला बोला, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
मोर्चा काढलेला आहे, काय मागण्या आहेत, कुठून कुठून हा मोर्चा काढलेला आहे?
रिसोड तालुक्यामध्ये मे पासून अतिवृष्टीला सुरुवात झाली. आज 25 सप्टेंबरपर्यंत सातत्यानं पाऊस चालू आहे. या भागामध्ये असणारे शेतकरी आणि त्यांच्या शेतामध्ये असणारं सोयाबीन, तूर, हळद, फळपिकं आणि भाजीपाला या पिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आजपर्यंत कुठल्याही प्रकारची मदत सरकारकडून शेतकऱ्यांना मिळालेली नाही आणि म्हणून हा तालुका अतिवृष्टीग्रस्त असल्यामुळं हा तालुका ओला दुष्काळग्रस्त घोषित करण्यात यावा. यासोबतच शेतातलं संपूर्णपणे पीक हातातून गेल्यामुळं जे पीक कर्ज शेतकऱ्यांनी काढलं ते नियमित असो अथवा थकीत असो ते पूर्णपणे माफ करण्यात यावं. याशिवाय शेतामधून पूर जात असताना बरेचशा जमिनी खरडून गेल्या, ज्या 3-3 4-4 वर्ष 5 वर्ष पुन्हा पेरणी योग्य होणार नाहीत, त्या जमिनीचे वेगळे पंचनामे करून त्यांना वेगळी मदत दिल्या गेली पाहिजे. सरकारनं जी 8,500 रुपयाची पिकासाठी मदत घोषित केलेली आहे ती मदत आम्हाला मान्य नाही, शेतकऱ्यांना मान्य नाही. ती मदत सरकारनं वाढवून दिली पाहिजे. यासाठी आजचा मोर्चा काढण्यात आलेला आहे.